तेरे द्वार का भिखारी श्याम का पुजारी का है हमारी, श्याम ना मिला में, श्याम ना मिला है, श्याम ना मिला हमें, श्याम ना मिला न राधिका दुलारी, न राधिका दुलारी, न राधिका दुलारी, न राधिका दुलारी, ते द्वारका भिखारी, तेरे से द्वारका एक पीड़ा है हमारी, एक पीड़ा है हमारी, श्याम ना मिला हमें, श्याम ना मिला हमें, श्याम ना मिला है, ना मिला मिला। जय हो, जय जय. हे हमारे जय जय मुलगा आहे देवीने दिलेला. कधी राग येत नाही, कधी काही नाही, कधी रुसणं नाही, कधी काही नसते, कधी मोह नाही. एकच बघतोय की मग ताईनं लाड करावे. मग हा मुलगा बघा माझा, देवीने दिला अनमोल रत्न आहे, हे जपले ठेवले पाहिजे. मला याची चिंता वाटत असते की मी जिंदगीत अशांची सेवा करीन, मी मेल्यानंतर माझे लाला काय करतील. भगवंता, यांची खूप काळजी असते मला या देवांची. माझी काळजी परमेश्वरा तुम्हीच दूर करा.
बहुत सुंदर भाव है, सब मेरे साथ गाइएगा।
त्यांनी मला जीव लावला आहे, मी त्यांना जीव लावलेला आहे.
ओ हम सोचते थे कान्हा कहीं कुंजन में हो,
मना हरते हो गाना ओ सोचते थे कान्हा कुंजन में होगा सबते है कान्हा कभी कुंजन में हो हमें सोचते थे कान्हा.
हम
कान्हा आई
कुंजन
खरी जी मनात एकच चिंता सतवत असते. का ते समजाही पागा पर हम भी तो लन का हमने सुख ही होगा.
सुन के
है राम के भाषा, प्रेम की परिभाषा है
मन में बनी थी जो आशा,
मला असं वाटतं माझ्या जिंदगीत अशांना मला लाड झाले पाहिजे. माझ्यानंतर त्यांचं कसं बी हो. हो निराशा हे माझ्या आई सोमना मिला हमें, सामना मिला हमें, मना काही कमी पडायला नको भगवंता, तुम्हाला कमी पडू नको द्या.
झूठी
ह्या लेकीकडनं सेवा करून घ्या. राधिका दुलारी, राधिका दुलारी.
तेरे द्वारका भिखारी.